मराठ्यांना घटनात्मक आरक्षण देऊ नका असं म्हणण्याचा अधिकार कोणालाही दिलेला नाही आपल्या घटनेने आणि त्यांच्यावर कारवाई होण्याची गरज आहे. ते जातीवादाला कारण आहेत. म्हणजे अशा संकटात मराठा समाज सापडलेला आहे. मग आता याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण का मिळत नाही? म्हणजे महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या समाजावर प्रचंड अन्याय झालेला आहे मागच्या 25 वर्षामध्ये, हे मान्यच कोणी करत नाही. त्याचं कारण आहे मोठा जातीवाद. नाही, एकंदरीत मराठा आरक्षणाच्या प्रश्नाची आपल्याला त्यासाठी पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल की हा प्रश्नच निर्माण कशामुळे झालेला आहे. मुळात 1990 पर्यंत आपल्या देशाची धोरणं ही ग्रामीण केंद्रीय धोरणं होती आणि त्या धोरणामध्ये शेती व्यवसायाला बऱ्यापैकी महत्त्व होतं. दुसरा मुद्दा असा की तेव्हा शिक्षणाचं महत्त्व आपल्या देशामध्ये कोणाला जाणवलेलं नव्हतं आणि शिक्षणाशिवाय ग्रामीण भागामध्ये पोट भरण्या इतकी परिस्थिती वाटत होती. म्हणून सगळे लोक अल्पसंतुष्ट असल्यामुळे थोडक्यात जीवन आपलं आपलं बरं, कशाला आपण वन वन करत दुसरीकडे जायचं, अशी एक मानसिकता होती. आणि मराठा समाज हा शेतकरी समाज असल्यामुळे, ग्रामीण भागात स्थिर झालेला समाज असल्यामुळे या समाजात शिक्षणाचं फारसं वारं वाहत नव्हतं. आणि त्या दरम्यान सगळ्याच ग्रामीण भागामधल्या जाती जमातींना शिक्षणाचं फारसं असं काही आकर्षण नव्हतं. म्हणून गावामध्ये आम्ही जेव्हा शिकायचो तोपर्यंत कुठल्याही जातीचा, जातीवादाचा असा कुठलाही रंग तेव्हा कोणत्याच ठिकाणी आम्हाला दिसायचा नाही. परंतु जेव्हा आपण 91 नंतर ग्लोबलायझेशन स्वीकारलं आणि मुक्त अर्थव्यवस्था याच्या नावाखाली आपण शेतीची वाताहत झालेली पाहिलेली आहे आणि धोरणं बदलल्यामुळे एकीकडे शेतीला दुय्यम लेखण्यात आलं, सेवा क्षेत्राला आणि शहरी भागाला मोठं महत्त्व आलं. हा एकीकडे बदल होत असताना दुसरा बदल मुख्यत्वे काय झाला तर इंदिरा साहनी केसच्या निकालानंतर VP सिंगाने जे आरक्षण दिलं होतं त्या इंदिरा साहनी केसच्या निकालानंतर 1992 नंतर म्हणजे साधारण 93 पासून आपल्या देशामध्ये केंद्रीय पातळीवर OBC आरक्षणाची अंमलबजावणी झाली. म्हणजे ही गोष्ट काही फार वाईट झाली होती असं नाही. राज्यामध्ये आपल्याकडे 1965 पासून आरक्षण दिलं गेलं आणि OBCचं आरक्षण साधारण 1967 पासून सुरू झालेलं आहे. म्हणजे राज्यामध्ये पूर्वी आरक्षण होतं पण त्याची 1990 पर्यंत फारशी गरज वाटायची नाही, कारण शिक्षणाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे आरक्षणाशिवाय शिकलेल्या लोकांना नोकऱ्या मिळायच्या. आणि 92 मध्ये इंदिरा साहनीच्या निकालानंतर जेव्हा केंद्रामध्ये आरक्षण लागू झालं तर त्याच्याने काही फार बिघडलं नाही, कारण ते 27% आरक्षण नव्याने लागू झालं होतं आणि तोपर्यंतही असं काही फारसं समाजामध्ये काही असं वातावरण निर्माण झालं नाही की याच्याने काही फार बिघडणार आहे. वाईट गोष्ट महाराष्ट्रामध्ये काय झाली की ज्याच्यामुळे मराठा समाजाच्या समोर मोठे प्रश्न उभे राहिले, ते म्हणजे 23 मार्च 1994 रोजी sharad pawar साहेब मुख्यमंत्री असताना एक GR निघाला आणि त्या GRमध्ये खोट्या गोष्टी नमूद करून, म्हणजे उदाहरणार्थ मंडल आयोग महाराष्ट्रात लागू करायचा आहे म्हणून आम्ही हा निर्णय घेत आहोत. खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने राज्यामध्ये मंडल आयोग लागू करा असा कुठलाही आदेश दिलेला नव्हता. सुप्रीम कोर्टाने मंडल आयोग स्वीकारलेला नव्हता आणि म्हणजे लोकसभेमध्ये किंवा पार्लमेंटमध्ये, संसदेमध्ये मंडल आयोगाला कोणी मान्यता, स्वीकृती दिलेली नव्हती. परंतु राज्यामध्ये कदाचित पवार साहेबांचा कोणी गैरसमज करून दिला असेल OBC नेत्यांनी, पण पवार साहेबांच्या हातून हे काम घडलं. 23 मार्च 1994 रोजी एक GR निघाला आणि त्या GRमध्ये पूर्वी जे महाराष्ट्रामध्ये 14% OBCचं आरक्षण होतं, VJNT OBC, ते आरक्षण एकदम 30% वाढवण्यात आलं. आणि त्याच्याही पुढे जाऊन त्या दिवसापासून राज्यामध्ये शिक्षणामध्ये 50% आरक्षण नव्याने आणण्यात आलं. तोपर्यंत आर्थिक मागास सगळे जेवढे होते त्या सगळ्यांना सगळ्या सवलती मिळत होत्या आणि आरक्षणाची कोणालाही त्या ठिकाणी लाभ मिळत नव्हते. शिक्षणामध्ये आरक्षणच नव्हतं पूर्वी. 23 मार्च 1994 नंतर जूनपासून, म्हणजे 94च्या जूनपासून शिक्षणामध्ये आरक्षण 50% लागू झालं आणि मग खरा प्रश्न उभा राहिला. म्हणजे खरं मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो 1994च्या 23 मार्चच्या GRमुळे उभा राहिला आणि त्या GRमध्ये 50% शिक्षणाचं आरक्षण दिल्यामुळे उभा राहिला. तो त्यापूर्वी काही महाराष्ट्रात असा कुठलाही प्रश्न नव्हता आणि सहजासहजी सगळ्यांना संधी मिळत होती. म्हणजे एकीकडे ग्लोबलायझेशन आलं, गावातले लोक शहरात येऊन शिकायला मागू लागले, सगळ्यांचा नोकरी करून आपल्याला प्रगती करता येते, इकडे सगळ्यांचा ओढा 90च्या दशकात झाला आणि दुसऱ्या बाजूला शिक्षणामध्ये 50% आरक्षण एकदम आलं आणि नोकऱ्यामध्ये सुद्धा 50% आरक्षण आलं. त्यामुळे हा संघर्ष या ठिकाणी सुरू होतो. म्हणजे ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात मराठा समाज शहरात येऊ लागला, शिकू लागला आणि त्याला शिक्षणामध्ये रिझर्वेशनला तोंड द्यावं लागायला लागलं आणि त्याला नोकरीमध्ये पण आरक्षणाला तोंड द्यावं लागायला लागलं आणि याच्यातून मराठा समाजाची मुलं ही मागे पडत गेली आणि मागच्या 25 वर्षामध्ये मराठा समाजाच्या काही पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत. त्याला कारण आहे 23 मार्च 1994चा तो GR आणि त्या GRने दिलेलं 50% बेकायदा आरक्षण आणि शिक्षणातलं एकूण आरक्षण. याच्यामध्ये त्याला बेकायदा का म्हणायचं, कारण OBCला जे पूर्वी 10% आरक्षण होतं ते आरक्षण 32% नेण्यात आलं. म्हणजे VJNT OBCचं आरक्षण 14%वरून 32% 94मध्ये केलं.
ते आरक्षण करताना एकूण राज्यातली लोकसंख्या जी होती ती लक्षात घेतली नाही आणि त्याच्यामुळे मराठा समाज हा मोठा समाज आरक्षणाबाहेर राहिला आणि आरक्षणाची मर्यादा मात्र 50% संपुष्टात आली. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षणात येण्याचा मार्ग बंद झाला आणि आरक्षणात न येता मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात अस्तित्व राहिलं नाही. प्रचंड खर्च शिक्षणाचा वाढला आणि नोकरी मात्र रिझर्वेशनमुळे मिळेनाशी झाली. आणि ज्या काळामध्ये मुक्त अर्थव्यवस्था आली त्या काळामध्ये नोकऱ्या कमी कमी होत गेल्या आणि शहरी भागात जे शिकलेले लोक आहेत त्यांनी खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या व्यापून टाकल्या आणि सरकारी क्षेत्रात येण्यासाठी रिझर्वेशनची अडचण मराठा समाजाला भेडसावू लागली. आता हा तिढा कशामुळे निर्माण होतो की एका बाजूला आरक्षण भरमसाठ आहे आणि मराठा समाजाला त्याच्यात शिरकाव नाहीये. जेव्हा जेव्हा मराठा समाजाने आरक्षण मागितलं त्यावेळेला मराठा समाजाला असं सांगण्यात आलं की तुम्हाला आरक्षण देता येईल पण OBCत यायचं नाही. म्हणजे आरक्षणाची मर्यादा व्यापून टाकल्यानंतर मराठा समाजाला घटनात्मक आरक्षणाच्या मर्यादेत येऊ द्यायचं नाही असं राजकीय सगळी भूमिका तयार झाली. त्याला एक कारण तिसरं असं आहे, एकीकडे ग्लोबलायझेशन आहे, मुक्त अर्थव्यवस्था आहे, शेतीची वाताहत आहे, दुसरीकडे 50% शिक्षणातलं आरक्षण वाढलं, नोकऱ्यामध्ये OBCंना 32% आरक्षण वाढलं. तिसरी त्याला एक अजून झालर आहे ते म्हणजे 1994 पासून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणि महानगरपालिकामध्ये पंचायत राजमध्ये राजकीय आरक्षण आलं. ते आरक्षण सुद्धा 50% आलं. मग त्या आरक्षणाच्या मुळे काय झालं तर OBCची एक फळी तयार झाली, OBCचं राजकीय भूमिका तयार झाली आणि जेवढ्या OBC जाती आहेत त्यांचं एक महाराष्ट्रात प्रबळ राजकारण सुरू झालं आणि या राजकारणाच्या प्रभावाखाली सगळ्या राजकीय पक्षांनी एक भूमिका घेतली की OBCला महाराष्ट्रात दुखवायचं नाही. म्हणजे इकडूनही मराठा समाजाचा प्रॉब्लेम तयार झाला की OBCला महाराष्ट्रात दुखवायचं नाही असं सगळे राजकीय पक्ष भूमिका घेतात. त्यामुळे OBC मध्ये मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही, घटनात्मक मर्यादेत मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही अशी भूमिका तयार झाली. आणि एकीकडे शेतीची वाताहत झाली, ग्रामीण भागातल्या संधी कमी झाल्या आणि मराठा समाजाच्या मुलांना शिक्षणाची अडचण येऊ लागली, नोकऱ्यातल्या संधी कमी झाल्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या समाजावर प्रचंड अन्याय झालेला आहे मागच्या 25 वर्षामध्ये, हे मान्यच कोणी करत नाही. त्याचं कारण आहे मोठा जातीवाद. मराठा समाजाचे लोकप्रतिनिधी सुद्धा राजकीय पक्षाच्या नेतृत्वाच्या दबावाखाली आणि पक्षांच्या भूमिकाच्या दबावाखाली मराठा समाजाचं नेतृत्व सुद्धा न्यूनगंडात गेलेलं आहे. OBCच्या बद्दल काही बोललं तर आपण निवडून येऊ शकणार नाही असा मराठा समाजाच्या नेतृत्वामध्ये एक न्यूनगंड तयार झालेला आहे. म्हणजे sharad pawar साहेबांसारखा नेता सुद्धा मराठा समाजाच्या प्रश्नाकडे गांभीर्याने बघत नाही, त्याला कारण आहे OBCचं राजकारण.
म्हणूनच भाजप असेल तर भाजपने तर ठरवूनच ठेवलंय की त्यांचा माधव फॉर्म्युला आहे आणि OBCंना घेऊन वरिष्ठ जातींचं पॉलिटिक्स करायचं हे त्यांचं धोरण आहे. त्यामुळे सुद्धा मराठा समाजाकडे बघायला भाजप तयार नाही. म्हणजे अशा संकटात मराठा समाज सापडलेला आहे. मग आता याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण का मिळत नाही? तर मराठा समाज मागासलेला नाही असं अजिबात नाही. मराठा समाज हा मागासलेला आहे हे राणे समितीने ठरवलं, हे न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने ठरवलं, हे आता न्यायमूर्ती शुक्रे आयोगाने पण ठरवलं. त्याच्या उलट OBCचे घटक मागासलेले आहेत का याचा कुठलाही पुरावा नाही. OBCला आरक्षण देऊ नये का? तर OBCला आरक्षण दिलं पाहिजे, परंतु घटनात्मक पद्धतीने दिले पाहिजे, न्याय्य लोकसंख्येनुसार दिलं पाहिजे. अशी भूमिका OBCला कोणी समजावून सांगू शकत नाही. ही राजकीय मर्यादा निर्माण झालेली आहे. मग मराठा समाज 25 वर्ष जर त्रासलेला आहे, वंचित आहे, आरक्षणाची त्याला गरज आहे, त्याचं मागासलेपण जमिनीवर सिद्ध झालेलं आहे, आयोगाचे अहवाल आहेत, तरी पण या समाजाला आरक्षणाच्या मर्यादेमध्ये आरक्षण मिळत नाही. मग आता मराठा समाजाने करायचं काय? 3 वेळेला मराठा समाजाला 50% मर्यादेच्या बाहेर आरक्षण दिलं गेलं. एकदा काँग्रेस सरकारने दिलं, त्यामुळे काँग्रेस सरकार असं म्हणू शकत नाही की भाजपवाले काही करत नाही. काँग्रेस सरकार 2014ला राज्यामध्ये सत्तेत होतं आणि केंद्रामध्ये सत्तेत होतं. त्यावेळेला जर काँग्रेसच्या सरकारने, काँग्रेस आघाडीच्या सरकारने जर आरक्षणाची मर्यादा वाढवली असती तर कदाचित मराठा समाजाला 50% वरचं आरक्षण टिकलं पण असतं. परंतु त्यांनी मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव केंद्राकडे दिला नाही आणि मर्यादेबाहेर आरक्षण दिलं, त्यामुळे ते कोर्टात टिकलं नाही. 2018ला दिलं ते कोर्टात टिकलं नाही, 2024ला दिलं तेही कोर्टात टिकणार नाही, कारण ते 50% वरचं आरक्षण आहे. बरं, याच्यामध्ये कोर्टाला खरी माहिती सरकार देत नाही की मराठा समाजाचं 50% वरचं आरक्षण हे OBCच्या मुळे द्यावं लागतंय, मराठा समाजामुळे नाही. मराठा समाज 50% वरचं आरक्षण मागत नाहीये. मराठा समाजाला घटनात्मक मर्यादेतच आरक्षण पाहिजे, कारण त्याची त्यांची पात्रता सिद्ध झालेली आहे. म्हणून विशेष अपवादात्मक परिस्थितीचा निकष कोर्टासमोर सरकार मांडत नाही की OBCंना तो निकष लागू केला पाहिजे विशेष अपवादात्मक परिस्थितीचा, कारण त्यांना सुरक्षा पोहोचवण्यासाठी मराठ्यांना आम्ही वरचं आरक्षण देतोय असं कोर्टासमोर सरकार सांगत नाही. आणखी त्यातली एक बाजू अशी आहे की सरकार जे दरवर्षी अहवाल प्रकाशित करतं शासकीय कर्मचाऱ्यांच्या लोकसंख्येचा, तर शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये आता 25% 19% आरक्षण घेणाऱ्या OBCला 25% त्यांचं हे झालेलं आहे, नोकरीतलं प्रमाण झालंय. एकंदरीत 37% महाराष्ट्रात OBC असं बाठिया कमिशन सांगते. बाठिया कमिशनच्या अहवालानुसार 37% महाराष्ट्रात OBC जे आहेत त्यांचं 42% प्रमाण नोकरीत झालेलं आहे. म्हणजे त्यांचं नोकरीतलं प्रतिनिधित्व ओसंडून वाहतंय. तरी सुद्धा त्यांना घटनात्मक मर्यादेचं आरक्षण त्यांनी व्यापून टाकलंय, त्यात मराठ्यांना घेतलं जात नाही. मग आता मराठ्यांसमोर पेच असा तयार झाला की आम्हाला जर आरक्षण पाहिजे असेल, घटनात्मक मर्यादेत आरक्षण पाहिजे असेल तर आम्हाला मागणी केली पाहिजे. म्हणून मराठा समाज मागणी करतो ती घटनात्मक आहे, न्याय्य आहे आणि त्यांच्या मागणीला कोणीही असं म्हणू शकत नाही की ते काही बेकायदेशीर काम करतो. मग आता त्यांनी मागणी केली की ज्यांनी आतापर्यंत बेकायदेशीर पद्धतीने, घटनाबाह्य पद्धतीने मागासले पण सिद्ध नसताना जे आरक्षण दाबून धरलं केवळ राजकीय शक्तीचा गैरवापर करून करून, ते लोक मराठा समाजाला चुकीचं ठरवतात. म्हणजे हा जो तिढा आहे हा OBC जातीतल्या काही राजकीय नेत्यांनी निर्माण केलेला तिढा आहे. सामान्य OBC समाजाला हे कळतंय की मराठा समाजाला सुद्धा आरक्षणातला वाटा दिला पाहिजे आणि त्यामुळे जातीवाद निर्माण होतो, मराठा OBC वाद लागतो. हा मीडियाने आणि राजकीय लोकांनी केलेला नॅरेटिव्ह आहे आणि या नॅरेटिव्हला OBC जातीतले काही ठराविक नेते कारण आहेत. त्यांची स्वतःची राजकीय पोळी भाजून व्हावी, त्यांची राजकीय व्होट बँक टिकावी म्हणून हे असे नॅरेटिव्ह तयार करतात की मराठा आरक्षणामुळे OBC Maratha वाद लागतो, मराठा आरक्षणामुळे महाराष्ट्रात जातीवाद वाढतो, मराठा आरक्षणाची मागणी केल्यामुळे OBC ना धोका निर्माण होऊ शकतो. असा कुठलाही धोका निर्माण होत नाही, कारण मराठा सुद्धा या राज्याचे नागरिक आहेत, त्यांना घटनात्मक अधिकार आहे आपला प्रश्न मांडण्याचा आणि घटनात्मक आरक्षण मागण्याचा अधिकार मराठा समाजाला घटनेने दिलेला आहे. मराठ्यांना घटनात्मक आरक्षण देऊ नका असं म्हणण्याचा अधिकार कोणालाही दिलेला नाही आपल्या घटनेने आणि त्यांच्यावर कारवाई होण्याची गरज आहे. ते जातीवादाला कारण आहेत, त्यांनी राजकीय समीकरणापोटी या समाजाच्या अधिकाराला डावलण्याचं कारण झालेले आहेत. हे खरं म्हणजे वास्तव आहे. म्हणून मग न्यायाच्या भूमिकेतून बोललं पाहिजे, घटनात्मक चौकटीत बोललं पाहिजे. मराठा समाजाचे सामाजिक न्यायाचे प्रश्न आहेत त्याच्याकडे सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून पाहिलं पाहिजे. मला असं वाटतं मराठा समाजाने घटनात्मक मर्यादेत आरक्षण मागणं ही काही त्यांची चूक नाही. या समाजाला घटनात्मक मर्यादेत आरक्षण आम्ही देऊ देणार नाही असं म्हणणारे जे राजकीय नेते किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना मात्र त्यांच्यावर फौजदारी दाखल झाली पाहिजे आणि त्यांना त्यांच्यावर खटले भरले पाहिजे, कारण ते आमच्या सामाजिक न्यायाच्या आड येत आहेत. याला कुठलाही जातीचा रंग द्यायचं कारण नाही, याला कुठलाही सामाजिक डिव्हाइड, ज्याला सोशल डिव्हाइड किंवा असं काही मोठा वाद आहे असं याला नाव देणं चुकीची गोष्ट आहे. यामध्ये मराठा समाजाच्या सामाजिक न्यायाच्या विरुद्ध, मराठा समाजाच्या घटनात्मक अधिकाराच्या विरुद्ध जे लोक आडवे येतात त्यांच्यावर खटले भरले पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तो त्यांचा व्यक्तिगत गुन्हा आहे, ते कोणत्याही समाजाचं मतदान घेऊन आम्हाला विरोध करायला येत नाही. त्यामुळे हा OBC Maratha वाद नसून मराठा समाजाच्या विरुद्ध काही व्यक्ती, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते व्यक्तिगत आमच्या विरोधात आहेत. त्यामुळे हा दोन जातीमधला, दोन वर्गामधला लढा नसून काही व्यक्तींच्या राजकीय लालसेपोटी, राजकीय लाभापोटी मोठ्या समाजाच्या सामाजिक न्यायाच्या विरुद्ध घेतलेली ती भूमिका आहे असं मला वाटतं. त्यामुळे याला OBC Maratha वाद म्हणणं हे मुळातच चुकीचं आहे.